पिकाला थेट मार्केट आमच्याकडे पॅकेट नाही आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे आणि म्हणून आमच्या सरकारचं एकच धोरण आहे कष्टकरी वारकरी आणि सुखी शेतकरी अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय आणि म्हणून मी आज एवढंच सांगतो मी आपल्याला एवढंच सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली अन्नपूर्णा योजना आली लाडका भाऊ योजना आली आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय दिलंय घोषणा केलीय आता आमचा लाडका शेतकरी ही ही योजना आम्ही राबवणार आहोत आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या भाऊ लाडके झाले आता माझा शेतकरी देखील लाडका शेतकरी ही योजना धनंजय काय मध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आलेत का बघा जरा मोबाईलवर बघा आले काय बघा हे सरकारचं काम आभे बटन दबाया पैसे डायरेक्ट अकाउंट मे बटन दाबलं खात्यात पैसे हे सरकारचं काम आहे त्यामुळे माझ्या शेतकरी बांधवांनो बहिणींनो माझ्या बहिणींना पण वाटलं नव्हतं हो बटन दाबल्यावर पैसे येतील तिकडे तर बटन दाबायच्या अगोदरच आम्ही सोडून दिले पैसे चौदा तारखेपासून पैसे याय लागले पैसे याय लागले